प्रहार जनशक्ती पक्ष आयोजित राज्यव्यापी चक्का जाम आंदोलनाचा भाग म्हणून पुरणगाव तालुका येवला येथे नाशिक संभाजीनगर महामार्गावर चक्का जाम आंदोलन करण्यात आले. यावेळी आंदोलकांनी सरकारविरोधी घोषणा देत रस्त्यावर पत्ते खेळत कृषिमंत्री यांच्या पोस्टरवर शाई फासली. फडणवीस सरकारने निवडणुकीपूर्वी सातबारा कोरा करण्याचं आश्वासन देत शेतकऱ्यांची मतं मिळवत सरकार स्थापन केलं खरं, पण ज्या कारणाने शेतकऱ्यांनी मतं दिली ते कर्जमाफीचा सरकारला सोयीस्कर विसर पडलाय. आज अवकाळी, गारपीट, रोगराई याची सर्वच शेतमालाचे उत्पादन निम्म्याने घटून सरकारने लावलेल्या विविध करामुळे खर्च तिपटीने वाढलाय. त्यातून निघालेल्या उत्पादनाला सरकार निर्यात बंदी लाटून, निर्यात शुल्क लाटून भाव पाडत असल्याने शेतकऱ्यांच्या हातात फुटकी कवडीही शिल्लक राहत नसल्याचे राज्यात आज दररोज 8 ते 10 शेतकरी आत्महत्या करत आहेत. त्या आत्महत्या नसून एक प्रकारे सरकारने केलेले खून आहेत. सरकारने संपूर्ण कर्जमाफी करून दिव्यांगांना 6,000 मानधन, मेंढपाळाचे प्रश्न व इतर प्रश्न घेऊन प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष बच्चू कडू यांनी उपोषण आंदोलन, पायी पदयात्रा आणि आता राज्यव्यापी चक्का जाम आंदोलन करत सरकारला आठवण करून दिली. सुमारे तासभर चाललेल्या या रास्ता रोकोमुळे दुतर्फा वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. यावेळी येवला तालुकाध्यक्ष हरिभाऊ महाजन, संघटक किरण चरमल, युवा तालुकाध्यक्ष सुनील भाऊ पाचपुते, उपाध्यक्ष रामभाऊ नायकवाडे, बापूभाऊ सुशेलार, भागवत भड, अमोल तळेकर, बाळू बोराडे, संजय मैगाने, रामेश्वर गायकवाड, बालाजी गायकवाड, योगेश सोनवणे, बागचंद गायकवाड, योगेश गायकवाड, कल्पेश गायकवाड, बाळू गायकवाड, देवमन शेलार, जनार्दन गोडसे, नवनाथ ठोंबरे, भाऊसाहेब ठोंबरे, गणेश बोराडे, मंगेश बाढाव, चिंधू वरे, नवनाथ ठोंबरे, रावसाहेब ठोंबरे, विकास ठोंबरे, नवनाथ ठोंबरे, शिवनाथ ठोंबरे, जालिंदर थेटे, विलास काखाळे, गोरख गाडे, मच्छिंद्र ठोंबरे, साईनाथ गायकवाड, ज्ञानेश्वर गायकवाड यांच्यासह शेकडो शेतकरी उपस्थित होते. फडणवीस सरकारने आश्वासन दिल्याप्रमाणे कोणत्याही अटी शर्ती न लावता सातबारा कोरा करून शेतकऱ्यांच्या शापातून मुक्त व्हावे. अटी शर्ती समित्या त्या फंदात न पडता दिलेल्या सर्व शब्द पूर्ण करावं तर आणि तरच सरकार शेतकऱ्या पाठीशी असल्याचं तुमचं वाक्य खरं ठरेल. अन्यथा तुम्ही नेहमीप्रमाणे फक्त बोलूनच जनतेला भुलवतात हे सतप्रमाण सिद्ध होईल. हरिभाऊ महाजन, तालुकाध्यक्ष, प्रहार शेतकरी संघटना येवला यांनी आपले मनोगत प्रखरपणे व्यक्त केलेले आहे.